दुर्गावरील हल्ला परतून लावणाऱ्या वीराची वीरगळ तर असते, मात्र दुर्गावर हल्ला करून विजय मिळवणाऱ्या वीराची देखील वीरगळ असते का? तर हो. सोलापुरातील अकलूजच्या भुईदुर्गाला तुम्ही भेट दिली असेल. तिथे आज नव्याने शिवसृष्टी जरी उभारलेली असेल तरी देखील त्या भुईदुर्गाच्या नदीकडील तटबंदीच्या बाहेरील बाजूने तुम्हाला अनेक विरगळी या तटबंदीमध्ये दिसतील. त्यापैकीच एक विरगळ ही दुर्ग निदर्शक विरगळ असून ती तटबंदीमध्ये आडवी लावलेली आहे. इथे तुम्हाला दुर्गाचं रक्षण करण्यासाठी असलेल्या सैनिकांची तुकडी ही तटबंदीच्या आतमध्ये बघायला मिळते. हे सैनिक तलवारधारी आणि धनुर्धारी आहेत. त्यांच्या पुढे तटबंदीच्या बाहेर घोडदळाची रक्षण करणारी तुकडी आहे. याच किल्ल्यावरती वीराने हल्ला केला आहे. ही वीरगळ एकसंध वीरगळ असून यामध्ये आपल्याला कप्प्यांची रचना बघायला मिळत नाही. यामध्ये संपूर्ण युद्ध प्रसंग तर त्याचं स्वर्गारोहण आणि स्वर्गप्राप्ती ही कोरलेली आहे. वीरगळीमध्ये वीराचा आकार हा मोठा दाखवलाय. वीराच्या हातामध्ये तलवार आणि भाला आहे. त्याने मारलेले सैनिक हे त्याच्या घोड्याच्या पायाखाली दाखवलेले आहे. या युद्धामध्ये वीराच्या सैन्याचा विजय जरी झाला असेल तरी त्याला वीरमरण आले. त्यामुळे त्याला आणि त्याच्या सती जाणाऱ्या पत्नीला युद्ध प्रसंगानंतर पालखीचा मान दिलेला आहे. स्वर्गारोहण कप्प्यामध्ये आपल्याला वीर मध्यभागी, बाजूने अप्सरा आणि त्याच्याही बाजूने हत्तींची एक वेगळी मुद्रा बघायला मिळते. या ठिकाणी असलेल्या हत्तींची ती मुद्रा आपल्याला त्या वीराच्या पराक्रमाची गाथा सांगून जाते.